खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. पीक विमा 2025 विषयीची लेटेस्ट अपडेट. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5 नोव्हेंबरपर्यंत पीक विमा जमा होणार. अतिवृष्टी अनुदान असेल, पीक विमा असेल, या संदर्भातील लेटेस्ट अपडेट आलेले आहे. पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर आता जमा व्हायला सुरुवात झाला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर पीक विमाची मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं होतं. या नुकसानीनंतर आता पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार हे सर्व शेतकरी आस लावून बसले होते. आता 5 नोव्हेंबरपर्यंत सरकारने अल्टिमेटम दिलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5 नोव्हेंबरपर्यंत अतिवृष्टी 2025 असेल, त्याचबरोबर पीक विमा 2024 असेल, 2025चे पैसे आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि टप्प्याटप्प्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र आहे हे आपण बघणार आहोत. पुण्यामध्ये बघितलं आपण खरीप आणि रब्बी 28,000 आणि 12,900, नाशिकमध्ये 31,000 आणि 16,900, अहमदनगर 29,000 आणि 14,700, छत्रपती संभाजीनगर 25,000 आणि 13,300, जळगावमध्ये वाटप सुरू झालेले आहे 32,000 आणि 15,000, धुळ्यामध्ये 22,000 आणि 11,300, नंदुरबारमध्ये 19,000 आणि 8,600, त्याचबरोबर नगरमध्ये 26,000 आणि 10,000, सोलापूरमध्ये 30,000 आणि 10,000, सातारामध्ये 23,000 आणि 8,000, कोल्हापूरमध्ये 21,000 आणि 6,100, सिंधुदुर्गमध्ये 10,000 आणि 4,800 अशा पद्धतीने वाटप सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वाटप चालू झालेले आहे. काही ठिकाणी अजून मंजुरी बाकी आहे. प्रशासनानुसार वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वाटप होत आहे. लातूरमध्ये जर आपण बघितलं 27,900 खरीप आहे आणि 8,300 रब्बी आहे, वाटप सुरू झालेलं आहे. बीडमध्ये मंजुरी अजून बाकी आहे 26,800 आणि 11,000. त्याचबरोबर रायगडमध्ये 22,600 आणि 9,700, मुंबई उपनगर 2,800 ते 2,300, त्याचबरोबर पालघरमध्ये 20,000 मंजुरी अजून बाकी आहे. काही ठिकाणी वाटप पूर्ण पण झालेलं आहे. उस्मानाबाद 25,300 खरीप पात्र शेतकरी आणि रब्बीमध्ये 8,400, नांदेडमध्ये 28,700 आणि 11,900, हिंगोली 19,600 आणि 5,700, परभणी 21,800 आणि 6,600. वाटप काही ठिकाणी सुरू झालेलं आहे, काही ठिकाणी वाटप पूर्ण झालेलं आहे, काही ठिकाणी वाटप अजूनही बाकी आहे. भंडारामध्ये 19,300, चंद्रपूरमध्ये 23,300, यवतमाळ 28,900, अमरावती 26,800 शेतकऱ्यांचं वाटप सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी मंजुरी अजूनही बाकी आहे. त्याचप्रमाणे इतर आपण जर बघितलं तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा लवकरात लवकर येणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट अशी आहे की सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेल्या सूचनेनुसार आणि जे काही अटी शर्ती आहे यांच्याप्रमाणे आता पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 4 ते 5 दिवसामध्ये पीक विमा जसं आपलं नुकसान झालेलं आहे, जसं क्षेत्रफळ असेल, जसं पीक असेल याच्यानुसार आता पीक विमा जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता, परंतु आता सरकारने योग्य ते जाहीर मदत करून आता त्याच्यामध्ये अजूनही नवीन शेतकऱ्यांची जी मागणी आहे की सरसकट कर्जमाफी ती सुद्धा लवकरात लवकर होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो.
पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघितलं होतं की eKYC कसं करायचं, फार्मर ID कसं काढायची, ॲग्रीस्टॅक कसं करायचं. आता सर्व शेतकऱ्यांना जवळजवळ 20 ते 30 हजार रुपये प्रति हेक्टरी प्रत्येक पिकानुसार आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला तर रब्बीची तयारी सुरू करता येईल. त्यामुळे गहू असेल, हरभरा असेल यांचे लवकरात लवकर नियोजन करता येईल. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आता तरी पुढील सीझनचे सुद्धा पीक विमा लवकरात लवकर काढून घेणं गरजेचं आहे. कारण का जे अतिवृष्टी असेल, त्याचप्रमाणे काही रोगराई असेल, ही पिकावरती कधीही येऊ शकते. त्यामुळे जर नुकसान झालं तर पीक विमा आपण काढलेला असेल तर आपल्याला क्लेम करणं सोपं जात आहे. आता जरी सरसकट कर्जमाफी असेल, पीक विमा सरसकट दिला असेल तर भविष्यात आपण पीक विमा काढून घेणं हे बंधनकारक आहे. कारण का पीक विमा काढला असेल तर त्यांना शेतकऱ्यांना पहिलं प्राधान्य सरकार देत असतं. कारण का पीक विमाच्या थोडकी रक्कम असते, परंतु त्याचं नुकसान झाल्यानंतर आपल्याला त्या रकमेचं महत्त्व समजत असेल. जर आपण अजूनही पीक विमा भरलेला नसेल तर लवकरात लवकर पीक विमा भरा. नवीन सीझनचा सुद्धा पीक विमा लवकरात लवकर अपडेट करणं गरजेचं आहे. पीक विमा संदर्भातील अपडेट असतील, अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा अपडेट असेल, त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Kisan Raja चॅनलच्या होम पेजला जाऊन बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.